नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्यान संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राजव्यापी राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ कल्पना शैलेश तांबट, राहणार खामगाव, आपली रचना सादर करत आहे. रचनेचे नाव आहे रोजगार. काम नाही धंदा नाही आहे मी बेकार. काम नाही धंदा नाही आहे मी बेकार. रोजगारच्या शोधात फिरत आहे दारोदार. रोजगारच्या शोधात फिरत आहे दारोदार. वडिलोपार्जित संपत्ती नाही, घरचे हाल बेहाल. वडिलोपार्जित संपत्ती नाही, घरचे हाल बेहाल. काय करावे कळेना काही, खाण्याचे झाले हाल. काय करावे कळेना काही, खाण्याचे झाले हाल. वय वाढले लग्न जमेना आहे म्हणून बेकार. वय वाढले लग्न जमेना आहे म्हणून बेकार. आई वडिलांना करमेना येतो भविष्याचा विचार. आई वडिलांना करमेना येतो भविष्याचा विचार. एक दिवस असा आला शिव उद्योग संघटनेने एक दिवस असा आला शिव उद्योग संघटनेने रोजगार मला दिला. मान सन्मान आनंदाने जगण्याचा आधार मला दिला. मान सन्मान आनंदाने जगण्याचा आधार मला दिला. मुलगी मिळाली झाले लग्न आहे मी सुखात. मुलगी मिळाली झाले लग्न आहे मी सुखात. प्रत्येकाला रोजगार मिळावा हाच विचार तनामनात. प्रत्येकाला रोजगार मिळावा हाच विचार तनामनात. धन्यवाद.